आपण अनेकदा देवाला मंदिरात, मूर्तीमध्ये किंवा आकाशात शोधतो, पण खरा देव बाहेर नाही, तो आपल्या श्वासात आहे. प्रत्येक श्वास जो आपण घेतो तो देवाची देणगी आहे. आपण त्याच्याशिवाय एक क्षणही जगू शकत नाही आणि म्हणजेच देव आपल्या प्रत्येक श्वासाच्या तालात वसला आहे. जेव्हा आपण मी श्वास घेतोय या जाणीवेनं जगायला लागतो, तेव्हा आपोआप मन शांत होतं, कारण त्या क्षणी आपण वर्तमानात असतो, देवाशी जोडलेले असतो. भूतकाळ आणि भविष्यकाळ हे मनाचे भ्रम आहेत, पण श्वास म्हणजे देवाचा आत्ताचा स्पर्श. आपण मंदिरात जातो, आरती करतो, पण जर मनात शांतता नसेल तर ती पूजा अपूर्ण राहते. कारण देवाला फक्त फुलं नकोयत, त्याला जाणीव हवी असते की तू प्रत्येक क्षणात त्याच्यासोबत आहेस. जो आपल्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक श्वासात देवाला पाहतो, त्याला बाहेर शोधण्याची गरज राहत नाही, कारण त्याचं जीवनच मंदिर बनतं. प्रत्येक दिवस आरतीसारखा पवित्र होतो. असं जीवन म्हणजे चालतं फिरतं ध्यान, जिथे काम, नाती, विचार सगळं एकाच भक्तीच्या स्वरूपात परावर्तित होतं. आणि त्या क्षणी माणूस समजतो की देव दूर नाही, तो आपल्या आत श्वास घेतो आहे.